लेक माहेरचं सोनं, लेक सौख्याचा औक्षण, लेक बासरीची धून, लेक अंगणी पैंजण. मुलींना परकधन समजलं जातं, कारण एक दिवस ती माहेरचं घर आणि नाव सोडून सासरी नांदायला जाते. पण आई वडिलांच्या मनातील मुलीचं स्थान मात्र कायम राहतं. मुलीची जागा कोणताही मुलगा घेऊ शकत नाही. मुली नेहमीच आई वडिलांची सेवा करताना दिसतात. जी पोरगी आयुष्यभर आईबापाच्या कुशीत वाढली, जिला हवं ते मिळत होतं, ती एका क्षणात दुसऱ्याच्या घरची लक्ष्मी होते. ज्या माहेरच्या घरात मुलगी लहानाची मोठी होते, त्या घरातून काढता पाय घेताना कोणत्याही मुलीचं अंतःकरण जड होतं. माहेरातून सासरच्या घरी निघतानाचा हा हळवा प्रसंग प्रत्येक घरात अनुभवायला मिळतो. असाच एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती viral होतोय. संपूर्ण व्हिडिओ पाहूया, त्याआधी एच पी एन न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. लग्न आणि त्यानंतरचे सर्व विधी आटोपून येणारा निरोपाचा क्षण नववधूच्या मात्यापित्यासह सर्वांना जड जातो. महिने महिने दोन महिने लग्नाच्या गडबडीत सहज निघून जातात, मात्र शेवटच्या क्षणी सगळ्यांचाच कंठ दाटून येतो. अशाच एका लेकीच्या पाठवणीला आईवडिलांचा कंठ दाटून आलाय. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, आईवडील आपल्या लेकीला घेऊन मांडवाच्या एका बाजूला धाय मोकळून रडताना दिसतायत. मुलीच्या जन्मावेळी ती लक्ष्मीच्या पावलांनी आपल्या संसारात आल्याचा आनंद व्यक्त केला जातो. मात्र ज्यावेळी हीच मुलगी परख्या अर्थात सासरच्या घरात नांदायला जाते, त्यावेळी मुलीचं संपूर्ण कुटुंबच भावनिक होतं. हा व्हिडिओ गेल्या काही दिवसांपासून सोशल मीडियावर viral होतोय. नेटकरी व्हिडिओवर वेगवेगळ्या कमेंट करत आपल्या लेकीच्या पाठवणीचे क्षण आठवत आहेत.